नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महेश ताड Matoshri Agro परिवारामध्ये आपलं स्वागत करतोय. मी आता बारामती तालुका लोणी भापकरमध्ये आहे. लोणी भापकरमध्ये आपले अजय बारोकर शेतकरी बंधू आहेत. तर अजय बारोकरांची ओळख अशी, आपली आणि ह्यांची ओळख अशी, तर प्लॉट लागवडीपासून हे आपल्या मातोश्री ॲग्रोटेकमधून औषधाची ऑनलाईन खरेदी करतात. म्हणजे इथून शेतकरी हे शेतकरी आपले ऑर्डर टाकतात आणि ह्यांना घरपोच सर्व औषधं मिळतात. त्याच्याबरोबर तिथूनच आपण ऑनलाईन ह्यांना मार्गदर्शन करतो, म्हणजे फोनवरती ह्यांना मदत करतोय. आज दोन वर्ष झालं ही प्रक्रिया चालू आहे. पण आनंदाची बाब अशी की आज मी बारामती कृषी विज्ञान केंद्रात प्रदर्शन चालू आहे, प्रदर्शन बघण्यासाठी बारामतीला आलो होतो आणि मी पुण्याला चाललो होतो. आणि पुण्याला जात असताना मी मला जाता जाता लोणी भापकरचा बोर्ड दिसला. मग लोणी भापकरचा बोर्ड दिसल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपला एक शेतकरी इथं आहे. मग आपला शेतकरी आहे म्हणून मी शेतकऱ्यांना आवर्जून फोन केला व त्यांच्या आज मी प्लॉटमध्ये आलो आहे. तर प्लॉटमध्ये आल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती हसू बघू शकता की त्यांना आनंद झाला की अनपेक्षितपणे आपण प्लॉटला व्हिजिट दिलेली आहे. तर ह्या प्लॉटमध्ये आपण कधीही न येता त्यांच्या कष्टामुळं हा प्लॉट चांगला डेव्हलप झालेला आहे. ह्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता तर पूर्णपणे एक खोड पद्धतीने ह्यांनी प्लॉट बनवला आहे. एक खोडमध्ये त्यांनी पूर्णपणे डेरेदार झाड बनवलं आहे. त्याचबरोबर बेडवरती लागवड केलेली आहे. दोन इनलाईनचा टाकून हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर ह्या प्लॉटबद्दल ह्यांच्याकडून माहिती घेऊया. मागचं एक पीक त्यांनी फोनवरती हार्वेस्ट केलेलं आहे आणि आता नवीन पुढच्या बहाराची लेट आंबे बहाराचं ह्यांचं नियोजन चालू आहे. त्याच्यासाठी आपल्या परिवाराकडून त्यांना काय काय मदत झाली किंवा आपल्याबद्दल त्यांचं काय मत आहे व त्यांना काय फायदा झाला किंवा तोटा झाला किंवा आपल्या काय चुका होत्या किंवा काय फायदा आपण काय बदल केला पाहिजे हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपल्याबद्दल पूर्ण माहिती सांगा.
नमस्कार. मी अजय बारावकर, मुक्काम पोस्ट लोणी भापकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आपली ही झाडाची संख्या, व्हरायटी कुठली, कधी लागवड आहे, कशा पद्धतीने तुम्ही लागवड केली?
हां हां हे झाडाची व्हरायटी बागवा आहे आणि दोन हजार मला वाटतं बावीस साली चालू म्हणजे लागवड केली त्याची फेब्रुवारीमध्ये.
फेब्रुवारीमध्ये. आता
आता पुरं तीन वर्षे पूर्ण होत्याल पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात तीन वर्ष पूर्ण होत.
बावीस ते चोवीस फेब्रुवारीला तीन महिने मग आपलं तीन वर्षे पूर्ण होतील झाले.
आता तुम्हाला मागच्या बहाराला काय किती उत्पन्न झालं, काय पद्धतीने झालं?
मला मागच्या बाराला पाचशे साठ नाही पाचशे ऐंशी कॅरेट गावली.
बरं बरं
सरासरी उत्पादन म्हणजे थोडकं पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी रुपये सरासरी ॲव्हरेज पडलं आणि टोटल रक्कम झाली दहा लाख दहा हजार रुपये.
बरं दहा लाख दहा हजार. म्हणजे ह्यांचा जो प्लॉट आला तो दिवाळीच्या पिरियडमध्ये गावला. आता दिवाळीच्या पिरियडमध्ये आपलं मार्केट थोडं कमी होतं, त्याच्यामुळे त्यांना टोटल रक्कम जुळवताना दहा लाख दहा हजार झाली, बरोबर?
कमी होत. बरोबर.
तर मला सांगा, आत्ता तुमचा प्लॉट एक नंबर दिसतोय.
हम्म.
तुम्हाला मातोश्री परिवाराबद्दल माहिती कशी मिळाली किंवा कशा पद्धतीनं तुम्ही जॉईन झाला?
पहिलं आपण ऑनलाईन ह्याला होतो, ट्रेनिंग घेतलं बीटी गोरे सरांचं.
ओके.
त्यां हां त्यांच्यामार्फत मी तुमचं बऱ्याच गोष्टी ऐकल्या होत्या किंवा काय ती चालूच होतं त्या ग्रुपवरती, तिथं औषध भेटतात तिथं औषध भेटतात. मग असं करत करत मग ते त्याच्यातून फोन नंबर वगैरे आलं, मग त्यातून परत फोन घे फोन नंबर घेतला तुमचा. तिथून मग तिथून कळलं की बाबा एकलासपूरला दुकान वगैरे आहे. मग तिथून सगळे मागल ते ऑनलाईन डायरेक्ट औषधं मिळतात तुमची. मग पोस्टाने येतात किंवा मग खतं वगैरे असले तर त्यांची गाडी येते डायरेक्ट घरपोच तुमची सेवा देते. मग हे माहीत झाल्यामुळे मी दरवर्षी आपले जे जे लागतात बीटी गोरे सरांनी सांगितले तसं ते शेड्यूलप्रमाणे आपलं ते मागवतो. मग रेस्टार्टर असो, डॉक्टर ग्रोथ असो, बाकीची काय औषधं असो, टाल्कम पावडर असो फवारणीसाठी, अशा बऱ्याच गोष्टी मागवतो मी, झोमॅटो वगैरे.
आता ह्या वर्षी तुम्हाला बेसोडोसचंही कसं नियोजन केलं तुम्ही?
आता बेसल डोस गेल्या वेळेस काय होतं, आमच्या ह्यानेच होतं डी ए पी ती एम ओ पी ठराविक ठराविक गोष्टी, पण एवढं काय त्यात विशेष नव्हतं. आता म्हणजे ते से शिवारिका का शिवाटिका हे बऱ्याच गोष्टी त्यात वेगवेगळ्या बघायला गावल्या तुमच्याकडून बेसल डोस मागवला ते.
बेसोडोस मागवण्यासाठी तुम्ही काय प्रोसेस केली, काय काय केलं नेमकं?
मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं की बाबा सर मला असं असं मला बेसल डोस घालायचा आहे, इतकी इतकी झाडं आहेत माझ्याकडं, इतके इतकं म्हणजे त्याचं वर्ष झाल्यात, त्या हिशोबावर मला तुम्ही बेसल डोस सांगा. मग त्यांनी ती यादी पाठवली मला, त्या हिशोबावर मग इकडून मी ऑनलाईन पैसे वगैरे पाठवले, त्यांच्या डायरेक्ट गाडी येऊन डायरेक्ट माझ्या हे तर बागेत येऊन खाली करून गेली डायरेक्ट गाडी.
म्हणजे कमीत कमी आपल्या दुकानपासून आपलं कमीत कमी सव्वाशे दीडशे किलोमीटर असेल, बरोबर.
असेल असेल अंतर तेवढं
तर आपली डायरेक्ट गाडी ह्यांच्या बांधावरती आली.
बांधावरती आली. आणि असं आहे की त्यांनी भाडं वगैरे काय नाही घेतलं, फक्त डिझेलचा खर्च घेतला गाडीचा, एवढंच.
म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना पूर्ण आपण ज्या पद्धतीने सर्व्हिस देण्याचा आपण शेतकऱ्यांना प्रयत्न करतोय, प्रामाणिक आपला जो प्रयत्न आहे त्या पद्धतीने आपण इथं प्रयत्न केलाय की तुम्हाला सर्व्हिस देता येईल.
हम्म. बरोबर. केला केला.
आणि विशेष म्हणजे आजपर्यंत आमची कधीही भेट झालेली नाही, आज पहिल्यांदा आम्ही एकामेकाशी भेटलोय, पण फोनवरती आमची कंटिन्यू चर्चा चालू आहे.
हम्म. नाही. <laughs> बरोबर. चालते.
तर तुम्हाला मातोश्री परिवाराबद्दल काय वाटतंय किंवा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल मातोश्री परिवाराबद्दल?
शेतकऱ्यांना हेच सल्ला देईल की सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, महेश ताड सरांच्या, आणि नक्की तुमचा त्यातून फायदा होईल. आणि तुम्हाला काही अडचणी आल्या तरी ते सॉल्व करायचं सॉल्व करणारच आहेत. आणि औषधं वगैरे त्यांचीच मागवत राहा चांगलीच आणि कमी रेटमध्ये. शिवाय बाकीच्या दुकानातून मी आणतोय, फरक प लगेचच कळतं माझ्या की बाबा इथं रेट क्लासपूरला कमी आहेत आणि बाहेर जास्त आहेत, ते माझ्या आलं निदर्शनास लगेच.
त्यांचा विषय असा झाला की काल त्यांना बर्ड बिल्डर पाहिजे होतं, पण आज अनपेक्षित आपण इकडे आलो.
हम्म.
मग त्यांनी बर्ड बिल्डर लोकल मार्केटमधून घेतलं, त्यांना तेराशे रुपये किलो भेटलं आणि त्यांनी आपल्याकडे चौकशी केली होती त्यावेळा अकराशे रुपये सांगितले.
हम्म. घेतलं भेटलं. हम्म, अकराशे रुपये, म्हणजे दोनशे रुपये एका किलो मागं फरक.
तर शेतकरी बंधूंनो, अं, असंच अं, ज्या ठिकाणी आपण पोहोचू शकत नाही त्या प- प- ठिकाणी शेतकरी अं, त्यांच्या कष्टाला आपण साथ देतोया. आपण त्यांना अं, शक्य होईल तेवढं फोनवरती मदत करून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून फोटो झाडाचे मागवून, त्यांना शेड्यूल देऊन, त्यांना बेसोडोस काढून देऊन, गाडी घरपोच करून, औषधं पोच करून आपण शेतकऱ्यांना जेवढं शक्य होईल तेवढं मदत करण्याचा प्रयत्न करतोय. ह्या पद्धतीने आपलं काम चालू आहे. तर ह्याचा आपण ही लाभ घ्यावा.
लाभ घ्या.
आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचता येईल ही प्रयत्न करतोय.